बीच कशेळीचा देवघळी बीच. आंबोलगडवरून gavkhadi, मग कशेळीहून डायरेक्ट rajapur घरी. बघा किल्ले श्री घेरा यशवंतगड. तर मित्रांनो यशवंतगड गडाची खालची साईड आहे. तर आम्ही पूर्ण गोल गड फिरतोय, खातोय सर्वजण. हे बघा आपण आलेलो आहेत ambolgad बीचला. एकदम भारी आहे काय बीच. हा हा हा.
What is your name?
My name is Sahil.
Said.
हा,
Nice to meet you.
इकडे समोर मठ आहे, त्या मठामध्ये आता आम्ही चाललोय. हे बघा मित्रांनो बीच. चला तर मित्रांनो भारी वाटलं. आता इथून आम्ही निघतोय, जातोय gavkhadi बीचला. चांगला असेल ना. तर आडिवरे आपण क्रॉस केलाय. हे बघा मुळे स्नॅक्स सेंटर, घरगुती नाश्ता तयार आहे. तर इकडे आता आम्ही चाललो. खूप भारी वाटतंय आणि आजचा दिवस सर्वांच्याच लक्षात राहील असा एकदम भारी आहे. तर अखेर मित्रांनो आम्ही पोहोचलो आहेत गावखडीला. सुसाट एकदम वारा. आम काहीतरी पण लोक. हा बघा मित्रांनो केवढा मोठा कासव gavkhadi बीच वरती अडकलाय. हा आता जाईल, आता जाईल तो रे. तर मित्रांनो तिकडं कासव होता, हे अजूनपर्यंत अर्ध्यावर आलाय, अजून अर्धा प्रवास आहे. तर 5 वाजतील आपल्याला कशेळीला जायला. बघूया किती वाजता ते. चला तर मित्रांनो हा आहे कशेळीचा देवघळी बीच. सर्वजण आहे ना भिजलो आहेत. हे बघा कसल्या लाटा येतात त्या. तर अशा प्रकारे मित्रांनो वाजले 6 आणि तासभर थांबलो इथे आणि आता जातोय. तर मित्रांनो जरासं लिंबू सरबत पितोय सर्वजण आणि डायरेक्ट आता आम्ही निघतोय घरी. तर मित्रांनो 6 वाजून 7 मिनिटं झाली आहेत आणि आम्ही आता जातोय बीचवरून, म्हणजे कशेळीच्या बीचवरून जातोय. तर भारी वाटतं. हे बघा, हा बघा हा सनसेट.